रील स्टार आणि बिग बॉस 5चा विजेता suraj chavan पुन्हा एकदा चर्चेत आला. सूरज आता चर्चेत आलाय ते म्हणजे त्याच्या लग्नामुळे. suraj chavan त्याच्या चुलत मामाच्या मुलीशी म्हणजे संजना गुंफणे हिच्याशी लग्नगाठ बांधणार आहे. नमस्कार, मी प्राची मांजरेकर आणि आज आपण सूरजच्या लग्नाविषयी जाणून घेऊयात. एकीकडे लगीनघाई सुरू असताना सूरज आणि त्याच्या बायको संजनाने दोघांनी रोमॅन्टिक अंदाजात एक प्री wedding शूट केलंय. एका स्टुडिओमध्ये त्यांनी वेस्टर्न आणि देसी लुकमध्ये दोघांनी प्री wedding शूट केलाय आणि त्यांच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी भन्नाट कॉमेंट्स देखील केल्या. लग्नापूर्वीच्या आता सर्व विधींना सुरुवात झाली आहे. नुकताच सूरजचा घाणा भरण्याचा कार्यक्रमही मोठ्या थाटामाटात पार पडला. संजनाने आता सूरजच्या नावाची मेहंदी काढली आहे. एका हातावर सूरज आणि संजना असं लिहिलंय तर दुसऱ्या हातावर zapuk zupuk. नुकताच सूरजच्या हळदीचा व्हिडिओ देखील viral होतोय. या व्हिडिओमध्ये सूरज आणि जान्हवीचा भन्नाट डान्स देखील पाहायला मिळतोय. सूरज चव्हाणचं लग्न एका इव्हेंटपेक्षा कमी नाही आहे. यामागचं कारण म्हणजे या लग्नात केवळ मराठी सेलिब्रिटीज नाही तर बॉलिवूडचेही अनेक कलाकार येणार आहेत. तर मनोरंजन विश्वातून रितेश देशमुख, त्यानंतर बिग बॉसची टीम म्हणजे अभिजित सावंत, केदार शिंदे, अंकिता वालवानकर, अरबाज, जान्हवी किल्लेकर यांसारख्या अनेक कलाकारांची नावं देखील आहेत. आता सर्वांनाच हा प्रश्न पडत असेल की suraj chavan इतका चर्चेत का असतो आणि याची सुरुवात नेमकी झाली तरी कशी. suraj chavan आधी टिकटॉकवर व्हिडिओज बनवायचा. इन्स्टा नंतर टिकटॉक जेव्हा बंद झालं तर तो इंस्टाग्राम आणि युट्यूबवर आपले व्हिडिओज बनवायला लागला आणि त्याचे व्हिडिओज हे viral व्हायला लागले आणि त्यानंतरच त्याला बिग बॉसची संधी मिळाली. बिग बॉसमध्ये त्याच्या सहजपणेमुळे आणि त्याच्या साध्या स्वभावामुळे तो बिग बॉस 5चा विजेता झाला. बिग बॉस नंतर त्याने चित्रपटही केलेला ज्याचं नाव राजा राणी असं होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.